अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये महाराज आले आणि महाराज आल्यावर आपलं आयुष्य म्हणजे महाराज येण्याच्या अगोदर आपलं आयुष्य कसं होतं, पुन्हा ते आले आपल्या आयुष्यात आले नंतर आपलं आयुष्य कसं झालं, याचा थोडासा डोकं शांत ठेवून विचार तुम्ही करा. मग तुम्हाला खरं म्हणजे खरंच कळेल की महाराज आपल्या आयुष्यात आल्यावर आपलं किती चांगलं झालं. तर याचा मला तर खूप मोठा अनुभव आहे, त्याच्यामुळं मी तर त्यांची साथ कधीच सोडणार नाही. असं तर उद्या आहे वसंत पंचमी आणि वसंत पंचमीची काय सेवा करायची, काय उपाय करायची, मुलांकडून कोणती सेवा करून घ्यायची, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी टाकलेला आहेच. तर नसेल बघितला तर खरंच बघा, कारण माझी मनापासून तळमळीची इच्छा असते की तुम्हीसुद्धा उपाय करावे, सेवा करावे, तुमच्यासुद्धा आयुष्यातले काहीतरी दुःख असेल, कोणतं संकट असेल तर ते दूर व्हावं स्वामींच्या कृपेने. तर वसंत पंचमी उद्या आहे, आज गणेश जयंती आहे. तर उद्या तुम्हाला मुलांकडून सरस्वती मातेची सेवा करून घ्यायची किंवा सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे तोसुद्धा तुम्हाला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. तर बीज मंत्र कसा लिहायचा, ए एडक्याचं ए काढायचं, त्याला एक वर मात्रा द्यायची आणि एक टिंब द्यायचं, ए एम एम हा शब्द तुम्हाला मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. बघा, सोन्याची काडी असेल तर सोन्याच्या काडीने लिहा, नंतर याची काडी तुळशीची काडीने पण लिहू शकता, त्याच्यानंतर डाळिंबाच्या झाडाची काडी घ्यायची त्यानं पण लिहू शकता किंवा दर्भाच्या काडीनं पण लिहू शकता, कारण दर्भाची काडी बऱ्याच जणाला माहिती पण नसते, तर सहसा ती उपलब्ध होत नाही. तर मग तुम्ही ह्या दुसऱ्या काड्या तुळस किंवा डाळिंब हे कुठेही असतंच, त्याच्यामुळे तुम्ही त्याने लिहू शकता. तर काय नाही, मधामध्ये ती बुडवायची, म्हणजे काडी मधामध्ये बुडवायची, मधाच्या शाईने तुम्हाला एम शब्द लिहायचा आहे. याने काय होतं की मुलांच्या जिभेवर सरस्वती माता सदैव वास करत असते, अखंड वास करते. त्याच्या मुलं अभ्यासामध्ये प्रगती करतात, त्यांना अभ्यास लक्षात राहतो, अभ्यासात चंचल होतात ते. किंवा एखादे मुलं तोत्रे बोलत असतील तर बघा, बरेच मुलं तोत्रे बोलतात. माझी अनुष्का दिव्यांकाच बोलते, अनुष्का नाही दिव्यांका बोलते. तर पहिली ती खूप बोलायला म्हणजे जीभ जड होती तिची, शब्द तिला फुटत नव्हते, बरेच बरेच दिवस ती बोलली नाही. आता आता कुठे ती अशी मस्त बोलते आहे. तर तसे मुलं तुमचे जर असतील तर त्यांच्या पण जिभेवर तुम्ही नक्की हा शब्द लिहा, बराचसा फरक पडतो त्यांना. आणि एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र असल्यामुळे त्या मंत्राचा मुलांना जप पण एक तरी कमीत कमी दिवसभरातून एक तरी माळ त्यांना करायला नक्की लावा. त्याच्यानंतर कुठे सरस्वती मातेचं मंदिर असेल तर मंदिरात जाऊन दर्शन घ्या, मुलांना दर्शनाला न्या. नाहीतर घरी जर तुमच्या तुमच्या घरी मूर्ती असेल, फोटो असेल तर मस्तपैकी फोटो ठेवा, पूजा मांडा, पंचोपचार सरस्वती मातेची पूजा करा, त्याच्यानंतर सेवा करा. बघा खूप फरक पडतो. आणि आपण पण असे पूजापाठ केले, मुलांकडून करून घेतले तर मुलांमध्ये सुद्धा खूप बदल पडतो. आणि तुम्ही जर ते स्वतः केले, मुलांनी बघितले, मुलांकडून करून घेतले तर बघा आपल्याला पण खूप चांगलं वाटतं. आपण आपले मुलं सेवा करता तर आपल्याला पण ते बघून खूप छान वाटतं. तर उद्या आहे, उद्या कारण उद्या बुधवार आहे, तर उद्या तुम्ही नक्की ही सेवा उपाय करा. दिवसभरातून कधीही करू शकता, असं काही नाही की वेळ गिळ, कधीही करू शकता. तर आता मला तर उद्या सेवा करायला नाही जमणार, तर तुम्हाला मी दाखवली असतं, कारण दीपावली संच जसा भेटतो तसंच सरस्वतीचा संच पण भेटतो. तो माझ्याकडे आहे, पण मी वरती ठेवून दिलेला आहे. आता म्हटलं होतं उद्या काढेल, पण आता मला नाही जमणार, पण तुम्ही मात्र नक्की करा. तर एवढीच माहिती तुम्हाला सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.